mahayuti सरकारने अखेर बहुप्रतीक्षित पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली आहे. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे देण्यात आलं आहे. बीड आणि पुण्याबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला असून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे बीड आणि पुण्याचे पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे पालकमंत्री असणार आहेत. धनंजय मुंडे यांचा पत्ता मात्र कट करण्यात आला आहे. 36 जिल्ह्यांचे पालकमंत्री असे असतील: गडचिरोली देवेंद्र फडणवीस, ठाणे एकनाथ शिंदे, मुंबई शहर एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहमदनगर राधाकृष्ण विखे पाटील, वाशिम हसन मुश्रीफ, सांगली चंद्रकांत पाटील, नाशिक गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर आशिष शेलार, तर सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा. रत्नागिरी उदय सामंत, धुळे जयकुमार रावल, जालना पंकजा मुंडे, नांदेड अतुल सावे, चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड आदिती तटकरे, लातूर शिवेंद्रराजे भोसले, नंदुरबार माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवाळ, भंडारा संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव, सिंधुदुर्ग नितेश राणे, अकोला आकाश फुंडकर, गोंदिया बाबासाहेब पाटील, कोल्हापूर प्रकाश आंबेडकर, सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, गडचिरोली सहपालकमंत्री आशिष जयस्वाल, वर्धा पंकज भोवर, परभणी मेघना बोर्डीकर.